एक मोठी बातमी आपल्या समोर येते या वर्षीपासून जुनी पीक विमा योजना लागू शेतकऱ्यांना किती भरावा लागणार प्रीमियम कृषी मंत्र्यांनी दिली सविस्तर माहिती राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते पीक विमा योजनेबाबत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे या वर्षीपासून राज्यात जुनी पीक विमा योजना लागू होणार असल्याचं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना दोन टक्के प्रीमियम भरावा लागतो आहे पीक विमा योजनेवरून सातत्यानं आरोप प्रत्यारोप देखील होत होते शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात मदत मिळत नसल्याची ओरड केली जात होती अशातच कृषी मंत्री कोकाटे यांनी जुनी पीक विमा योजना पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेतला आहे आता त्यानुसार शेतकऱ्यांना दोन टक्के हप्ता भरावा लागणार आहे यामुळे गैरप्रकाराला आळा बसणार असल्याचं बोललं जातं आहे पीक विमा योजनेत कोणत्याही प्रकारे चुकीचे प्रकार होऊ नयेत म्हणून आम्ही बदल केला असल्याची माहिती कोकाटे यांनी दिली आहे परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात त्रेपन्नवी संयुक्त कृषी संशोधन व विकास समितीची बैठक पार पडली या बैठकीचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले आणि यावेळी बोलताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सविस्तर माहिती दिली शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असा सल्ला देखील कोकाटे यांनी दिला आहे पीक विम्याबाबत बैठक घेऊन प्रश्न सोडवणार असल्याचं ते म्हणाले यंदा मे मध्येच पाऊस होतोय त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी धोरण तयार करणार असल्याचं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं आहे राज्यामध्ये सर्व दूर अतिवृष्टीचा पाऊस पडतो आहे आणि अतिवृष्टीच्या no. community... पावसामध्ये काही ठिकाणी वादळी पाऊस होतोय काही ठिकाणी शांतपणे पाऊस पडतोय पण अतिशय जोरात पाऊस पडतोय म्हणजे वर्षभरामध्ये जेवढा पाऊस पडत नाही तेवढा ना। एका दिवसामध्ये पाऊस पडतो त्यापेक्षा अधिक पाऊस पडतो त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जमिनीवरती काही शि पिल्लक शिकत शिल्लक नाही आहेत परंतु जी काही फळबाग आहेत त्या फळबागांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतंय काही ठिकाणी कांदा लागवडा शेतात कांदा आहे त्याचंही नुकसान होत आहे त्यामुळे त्याचे पंचनामे करण्याचा आदेश या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत तर मान्य जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत साधारण तीस हजार हेक्टरवरती या ठिकाणी बाधित क्षेत्र झालं आहे आणि त्या संदर्भात नुकसान भरपाई करण्याची आपत्ती व्यवस्थापन मार्फत त्याला नुकसान भरपाई आम्ही देणार आहोत मे मध्येच पाऊस होतोय सर त्यामुळं शेतकरी आता काय पाऊस काही करू शकत नाही आम्ही त्यामुळं शेतीच्या अनुषंगाने काय त्यासाठी त्यासाठीच या वातावरणाची सुसंगत असं धोरण असावं असं शेती विभागाचं किंवा शेती खात्याचं मत आहे आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भांडवली गुंतवणूक त्यामध्ये करतो आहोत आणि हवामान केंद्र प्रत्येक गावामध्ये कसे देता येतील त्याचं पण लवकरात लवकर कॅबिनेट वर घेऊन हवामान केंद्र प्रत्येक गावामध्ये देता येतील आणि शेतकऱ्यांना अलर्ट कसं करता येईल त्या संदर्भामध्ये राज्य शासन प्रयत्नशील आहे शेतकऱ्यांना काय आवाहन खरीप खरीप साठी सध्या जोपर्यंत आय एम डी च आम्हाला हे मिळत नाही संकेत मिळत नाही आणि वापसा करण्यासाठी जो जोपर्यंत पेरणी शेतकऱ्यांनी करू नये आणि बेबियाणं सद भरपूर मार्केटमध्ये आहे त्याची काही अडचण येणार नाही खताची अडचण येणार नाही खरीप्याची पूर्ण तयारी झालेली आहे फक्त पेरणीचा इश्यू आहे जोपर्यंत वापसा मिळत नाही तोपर्यंत तो तो पेरणी करता येणार नाही आणि म्हणून कृषी विभागाच्या सूचनेवर तो शेतकरी जरा वेट अँड वॉचमध्ये मध्ये एक महत्वाचा विषय असा आहे की विजांमुळे अनेकांचे जीव जात आहेत त्या संदर्भामध्ये कृषी का विभागाकडून काय त्या गोपनाथ म्हणजे अपघात विमा योजना आहेत नैसर्गिक आपत्ती योजना आहेत त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मदत करतो त्यांच्या कुटुंबियांना मदत करतो तशी इंटिमेशन आता आयएमटी मधून मिळते मिळत असली तर आपण घेऊ पण आता आज तारीख मला वाटतं एकोणतीस आहे त्यामुळे आता अवकाळी पावसाचं प्रमाण संपलेलं आहे जवळपास आता मोसमी पाऊस सुरू झालेला आहे त्यामुळे मोसमी पावसामुळे या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होईल असं मला वाटत नाही असं काही अपघाती जर काही गोष्ट घडली तर सरकार आपल्यापर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न करेल करेल मदत संदर्भात नाही आम्ही कारवाई करायला सांगितलंय ट्रान्सपोर्ट निर्मिती केलेली आहे बोगस आणि लिंकिंग या संदर्भामध्ये सरकारने भयंकर सिरियसपणा घेतलेला आहे कुठल्या परिस्थितीमध्ये लिंकिंग होणार नाही आणि बोगस कथा औषध येणार नाही मार्केटमध्ये ही दखल सरकार घेणार आहे त्या संदर्भामध्ये आम्ही धोरणात्मक निर्णय आता ह्यावेळी घेतलेला आहे त्या संदर्भात काय परिस्थिती आहे ती बघू आणि त्या पुढच्या वेळेस आपण तो आणखी काही बदल करता येत तर बघू नाही जुनी पीक विमा पद्धत जी आहे ती सुरू केलेली आहे दुसरं काही केलेलं का। नाही आता ज्या नवीन पीक एक रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये त्या सीएससी सेंटरवाल्याला चाळीस रुपये मिळतात त्यामुळे तो विचारच करत नाही शेतकऱ्यांचा अर्ज येतोय की नाही शेतकऱ्यांची मागणी आहे की नाही तो त्याच्या खिशातला एक रुपया टाकतो आणि एनरोल करून टाकतो त्यामुळे मग येणे जमिनी सरकारी जमिनी गायरान जमिनी अपर अपरराज्यातल्या जमिनी अशा कोणाच्याही नावावर त्यांनी ठेवले जवळपास सात आठ दहा लाख शेतकऱ्यांची बोगस विमे या ठिकाणी उतरवले गेले त्यामुळे आम काही आम्ही बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी त्यातून वगळलेलं आहे सरकारचं नुकसान फारसं झालं नाही पण तरी सुद्धा त्या संदर्भात आम्ही दखल घेतलेली आहे पुन्हा म्हणून त्यामध्ये बदल केलाय बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई